नमस्कार मंडळी, welcome back to our channel. मी आहे वैष्णवी आणि मी दर आठवडी तुमच्यासाठी खूप सगळे व्हिडिओज घेऊन येत असते आणि ते व्हिडिओज असतात रिगार्डिंग बिझनेस. हो, जर तुम्हाला तुमचा कपड्यांचा बिझनेस करायचा असेल किंवा तुमचा ऑलरेडी बिझनेस आहे आणि तुम्हाला त्याला ग्रो करायचा असेल तर तुम्ही आमच्याशी जुळून तुमचा बिझनेस करू शकतात. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये पर्टिक्युलर आपण पाहणार आहेत आपल्याजवळ जे हॅवी लेहेंगा आहेत, आपण ब्रायडल लेहेंगा कन्सिडर करू शकतो, कारण की आजकाल कसा ट्रेंड चालू आहे. सगळ्यात आधी तर आपण मागे जाऊ की पूर्वीच्या काळात कसं होत होतं, लाल आणि चॉकलेटी मेन ब्रायडल कलर म्हणून कन्सिडर केले जात होते. पण आजकालचा ट्रेंड असा चालू आहे ना, ब्राईड आणि ग्रूम, नवरदेव आणि नवरी दोघांचे जे लेहेंगे, दोघां म्हणजे नवरीचा लेहेंगा आणि नवरदेवचा जो ड्रेस असतो ते दोघांचे छान असे कलर कॉम्बिनेशन कॉन्ट्रास्ट करून तुम्हाला इथे रेडी मिळत असतात. तर त्याच हिशोबाने आज मी तुम्हाला वेगवेगळ्या कलरचे ब्रायडल लेहेंगाज आणि जे हॅवी लेहेंगा असतात, जे इम्पॉर्टंट फॅब्रिकवर असतात ते दाखवणार आहे. म्हणून जर तुम्ही तुमचा बिझनेस करण्यामध्ये इंटरेस्टेड असाल आणि तुम्हाला अशाच प्रकारच्या वस्तू तुमच्याजवळ मेंटेन करायच्या असतील तर प्लीज हा व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा आणि सोबतच आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि सोबतच जी नोटिफिकेशन बेल आहे ना त्यालाही दाबायला अजिबात विसरू नका. तर चला आपण मित्रांनो सरळ जाऊया आपल्या आजच्या व्हिडिओचं पहिलं सॅम्पल आणि ते म्हणजे इथे होणार आहे छान असा लेहंगा. जसं की तुम्ही इथे मॅनिक्विनवर पाहत आहेत, तुम्ही कलर याचा पहा, एकदम अट्रॅक्टिव्ह कलर तुम्हाला मिळतोय आणि मेन म्हणजे त्याची जी कोडिंग करण्यात आलेली आहे ना, ती कोडिंग इथे सगळ्यात जास्त त्याचा मेन आकर्षक त्याला बनवत आहे. आता तुम्ही पहिले त्याचा अपर म्हणजे त्याचं टॉप जे पाहत आहेत ना, तिथे छान असा तुम्हाला एम्ब्रॉयडरीचा लुक क्रिएट करण्यात आलेला आहे. क्रॉस पॅटर्नमध्ये एम्ब्रॉयडरी आहे, ती जाल कॉन्सेप्टमध्ये क्रिएट करण्यात आलेली आहे. आणि जर आपण खाली याच्या लेहंगाकडे जर जाऊ तर तुम्ही इथे पाहत आहे तुम्हाला हलकीशी नेटची म्हणजे की फिनिशिंग देण्यात आलेली आहे आणि तो जे एक्झॅक्टली नेट आहे ना, तो नेट नसून ती जी बॉर्डर असते ना त्याला एक कटिंग वेगळी करण्यात येते, त्याची एक वेगळी प्रोसेस असे असते जी मी तुम्हाला नेक्स्ट कोणत्या व्हिडिओमध्ये समजवेल. पण ही जी नेट आहे ना त्याला इथे जॉईन करण्यात आलेली आहे आणि त्यानंतर त्याच्यावर व्हॅल्यू ॲडिशन करण्यात आलेली आहे. आता ती व्हॅल्यू ॲडिशन जी आहे ना ती स्टोन वर्कची आहे, कोडिंगची आहे, एम्ब्रॉयडरीची आहे आणि जरकनची आहे. या सगळ्या वस्तूंचा छान असा कलर कॉम्बिनेशन आणि कॉन्ट्रास्ट करून ह्या वस्तूला इथे रेडी करण्यात आलेला आहे. दुपट्टा तुम्ही पाहत आहेत, छान असा दुपट्टा आहे, कलर तुम्ही पाहत आहेत खूप अट्रॅक्टिव्ह आहे आणि बॉर्डर तुम्ही याची जी पाहत आहेत ना एकदम छान बॉर्डर आहे, त्याच्यासोबत परफेक्टली मॅचिंग होत असते.
म्हणून ब्लाऊज, त्याचा जो लेहंगा आणि त्याचा दुपट्टा, तिघांचा कॉम्बिनेशन तुम्ही ओव्हरऑल लुक याचा पहा आहे ना, एकदम I catching वस्तू. तर मित्रांनो चला आपण सरळ जाऊया आपल्या दुसऱ्या लेहंगाकडे आणि म्हणजे तो इथे होणार आहे एकदम असा I catching colour. तुम्ही समोर पाहत आहेत, एकदम छान अशी वस्तू तुम्हाला दिसत आहे. कलर तुम्ही याचा पाहत आहेत, एकदम अट्रॅक्टिव्ह कलर तर आहे आणि युजली आजकाल ना लाईट कलर जास्त लोक पसंत करत आहेत आणि तुम्हाला ही एक वस्तू अजून लाईट कलरमध्ये मिळत आहे. याच्या वर्कची जर मी इथे गोष्ट करू मित्रांनो तर तुम्ही वर्क इथे पाहत आहेत, एकदम छान असं वर्क तुम्हाला इथे मिळतंय. आणि सगळ्यात मेन म्हणजे ही वस्तू जी आहे ना तुम्हाला नेट बेसवर देण्यात आलेली आहे. आता नेटची जर मी गोष्ट करू तर हा नेट जो आहे ना साध्या क्वालिटीचा नसून एक हॅवी क्वालिटीचा आहे. नेटच्या क्वालिटीमध्ये एक नाव आहे डायमंड नेट. ती नेटच्या क्वालिटीमध्ये खूप चांगल्या प्रकारचं डायमंड नेट असतं आणि ते नेट या ठिकाणी वापरण्यात आलेलं आहे, म्हणजे की ही वस्तूची क्वालिटी अजून जास्त वाढते. आणि त्याच नेटवर इथे एम्ब्रॉयडरीचं काम करण्यात आलेलं आहे आणि आतमध्ये स्टोन वर्कचं हँडवर्क करण्यात आलेलं आहे. तर ओव्हरऑल याचा लुक छान आहे. तुम्ही याचा पॅनल इथे पाहत आहेत, लास्ट म्हणजे घेरा जो असतो ना त्याचा, तो घेराही तुम्हाला इथे खूप छान मिळतो आहे. आणि तुम्ही जर गोष्ट कराल की हा घेरा कसा पडतोय तर त्याखाली केनकेन लावण्यात आलेला आहे. केनकेनने ह्या सगळ्या वस्तू ज्या आहे त्याचा घेरा बनत असतो. तर मित्रांनो ओव्हरऑल लुक तुम्ही याचा पाहत आहेत, काही अशा प्रकाराचा आहे, एकदम अट्रॅक्टिव्ह पीस आहे. मेनिक्विनवर तुम्ही इथे पाहत आहेत. आणि मित्रांनो अजून एक मी तुम्हाला इम्पॉर्टंट नोटीस इथे देऊ इच्छित आहे, ती म्हणजे की तुम्हाला आमच्या इथे सिंगल पीस मिळणार नाही, तुम्हाला सेट वाईजच आमच्या इथे वस्तू मिळेल. तुम्ही तेव्हाच आमच्याशी जुडू शकता जेव्हा तुम्हाला स्वतःचा बिझनेस करायचा आहे. तुम्हा तुम्ही ओनली बी टू बी आमच्याशी जुडू शकता. तर I hope तुमच्या मनातला जो प्रश्न होता तो क्लिअर झाला असेल. आणि जर वस्तूची गोष्ट करू तर तुमचं बॉटम आणि म्हणजे लेहंगा आणि त्याचं टॉप दोघं खूप छान आहेत आणि त्याच्यासोबत जे ब्लाऊज आहे ना ते अनस्टिच देण्यात आलेलं आहे, जेणेकरून दरेक साईजच्या लेडी ज्या असतील ना तर त्यांना त्याच्या अकॉर्डिंग स्टिच करू शकतात. दुपट्टाही तुम्हाला छान इथे इथे देण्यात आलेला आहे. तर मित्रांनो आहे एकदम I catching वस्तू. चला आपण सरळ जाऊया आपल्या पुढच्या लेहंगाकडे. तर मित्रांनो तुम्हाला माहित आहे की आपण आता लाईट कलरच्या वस्तू तर पाहिल्या, पण खूप सगळे लोक असे असतात ज्यांना डार्क कलर जास्त अट्रॅक्टिव्ह वाटत असतात. डार्क कलर त्यांना युजली खूप जास्त आवडत असतात. तर चला मी तुम्हाला दाखवते डार्क कलरमध्ये ब्राइडल लेहेंगा आणि तो म्हणजे तुम्ही इथे स्क्रीनवर पाहत आहेत. एकदम छान असा वेल्वेट बेसवरची ही वस्तू तुम्हाला इथे मिळत आहे. कामाची जर मी त्यावर गोष्ट करू तर पूर्णपणे सांगू इच्छित आहे, हँडवर्क करण्यात आलेलं आहे. आणि जर मी याच्या वेल्वेटची तुम्हाला गोष्ट करू तर वेल्वेटच्या कॅटेगरीमध्ये एक वेल्वेट आहे नाईन थाउजंड वेल्वेट. तर नाईन थाउजंड वेल्वेटची ही वस्तू तुम्हाला इथे मिळत आहे, जी त्याच्या कॅटेगरीमध्ये ए वन क्वालिटीची वस्तू मानली जाते. तर क्वालिटी इथे खूप छान आहे. ब्लाऊज पीस तुम्हाला यामध्ये अनस्टिच मिळेल मित्रांनो, की तुम्ही त्याला स्टिच करू शकतात. याच्या कामाची जर गोष्ट करू ना, म्हणजे याचा कमरपट्टाचा जो भाग आहे ना त्यामध्ये थोडं हलकंसं काम आहे. हलकं म्हणजे जास्त डार्क नाही आहे, पण जसं जसं तुमचं जे पॅनल आहे ना ते खाली जाईल ना तसं तसं त्याच्यावर जे काम आहे ते हॅवी होत जात असतं आणि त्याच्यावरचे जे हँडवर्कचं काम आहे ते पण हॅवी होत असतं. आता तुम्ही याचा घेर पूर्ण पाहत आहेत ना मित्रांनो, छान असा घेर आहे कारण की केनकेनचं काम करण्यात आलेलं आहे, त्यावर तुम्हाला कॅनव्हास वापरण्यात आलेला आहे. कॅनव्हास आणि केनकेनचा छान असा कॉम्बिनेशन आणि वेल्वेट बेसवर हँडवर्कची ही वस्तू तुम्हाला एकदम छान असे आवडत आहे. तर मित्रांनो, तुम्ही ही वस्तू तुमच्या बिझनेसमध्ये इन्क्लूड करू शकतात आणि तुमचा स्वतःचा बिझनेस करू शकतात. यामध्ये मी मार्जिनची जर गोष्ट करू ना मित्रांनो, तर तुम्ही खूपच छान अशी मार्जिन यामध्ये ऍड करू शकतात. खूप वेळा तुम्ही ऐकलं असेल की पन्नास हजाराचा लेहंगा असतो, एक लाखाचा असतो, दीड लाखाचा असतो, बाबा दहा लाखाचाही लेहंगा असतो, पण खरं ही वस्तू एवढी महाग असते का? तर नाही, त्यामध्ये तेवढी मार्जिन ऍड केलेली असते. तर तुम्हीही अशा प्रकारची मार्जिन ऍड करून तुमचा बिझनेस करू शकतात. तर छान अशी वस्तू आहे, दुपट्टा छान आहे, ब्लाऊज पीस छान आहे, लेहंगा छान आहे. या प्रकारे तुम्ही या सगळ्या वस्तू घेऊ शकतात आणि ऑनलाईनही ऑर्डर करू शकतात. मित्रांनो, तुम्हाला जर या सगळ्या वस्तू ऑनलाईन ऑर्डर करायच्या असतील ना, तुम्ही बिलकुल ऑर्डर करू शकतात. आणि तुम्हाला पर्सनली ajmera fashion येऊन पर्चेसिंग करायची असेल तर तुम्ही करू शकतात. Ajmera Fashionमध्ये तुम्हाला खूप सगळ्या वस्तू मिळत असतात, म्हणजे की sarees, kurtis, dress materials, ladies undergarments, blouse, petticoat, menswear, kidswear, lehenga, nightie आणि अजून खूप सगळ्या वस्तू, तेही ॲज अ होलसेलर. म्हणून हा तुमच्यासाठी प्लस पॉईंट आहे की एक मॅन्युफॅक्चरपासून तुम्ही वस्तू घेऊन एक बिझनेस सुरू करू शकता. तुमचा एक रिटेल बिझनेस सुरू करून तुम्ही छान असं लाईफमध्ये पुढे जाऊ शकतात. तुम्ही एक लेडीज आहेत, तुम्ही एक हाऊसवाईफ आहेत आणि तुम्हाला घरी बसून तुमचा बिझनेस सुरू करायचा असेल तर Ajmera Fashionशी जोडून तुम्ही बिझनेस करू शकतात. तर चला मित्रांनो, आपण सरळ जाऊया आपल्या पुढचा जो लेहंगा आहे, पुढचं जे सॅम्पल आहे त्याच्याकडे. आता ही जी वस्तू तुम्ही इथे पाहत आहेत ना, कलर तुम्ही याचा पहा, एकदम छान असा आहे. वेल्वेट बेसवर ग्रीन कलर देण्यात आलेला आहे. आणि मित्रांनो, याच्या कामाची जर गोष्ट करू तर तुम्हाला गोल्डन सिक्वेन्सचं आणि गोल्डन कोडिंगचं काम करण्यात आलेलं आहे. आणि कोडिंग जी आहे ना ती जाल कॉन्सेप्टमध्ये इथे रेडी करण्यात आलेली आहे आणि त्यावर जरकनचं हँडवर्क करण्यात आलेलं आहे. आणि तुम्ही यामध्ये पाहत आहेत पॅनल वाईज जर गोष्ट करू तर कमरपट्टापासून खाली तुम्ही जसं जाल ना तसं त्याचं वर्क जे आहे अजून मोठं होत जाईल आणि ते वर्क जे आहे त्या हिशोबाने त्यावर त्याचं जरकनचं काम आहे ना तेही मोठं करण्यात आलेलं आहे. वेल्वेटची गोष्ट करू तर नाईन थाउजंड वेल्वेट वापरण्यात आले आहे, जी वेल्वेटच्या कॅटेगरीमध्ये खूप छान आहे. दुपट्ट्याची जर मी याची गोष्ट करू तर तुम्ही दुपट्टा पाहत आहेत, खूप छान दुपट्टा आहे. त्याची बॅक साईड आणि फ्रंट साईड दोघा साईडमध्ये छान असं वर्क करण्यात आलेलं आहे, जेणेकरून याचा लुक प्रॉपर ब्रायडल होत असतो. आणि जसं मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातमध्ये सांगितलं की ब्राईड आणि ग्रूम त्यांचा कॉन्ट्रास्ट कलर मॅच व्हायला पाहिजे किंवा दोघांचे सेम कलर असतात, तर त्या हिशोबाने आजकाल वेगवेगळ्या कलरचे जे आहेत ब्रायडल लेहंगाज आणि जे ग्रूमचे जे ड्रेस असतात त्या प्रकारे रेडी करण्यात येत असतात. तर आहे ना छान अशी वस्तू. अजून एकदा तुम्हाला सांगू इच्छित आहे की तुम्हाला सगळे कलर्स घ्यावे लागतील, सिंगल पीस तुम्हाला Ajmera Fashionमध्ये मिळणार नाही. बी टू बी तुम्ही ओनली आमच्याशी जो जुडू शकतात. तर चला मित्रांनो, आपण जाऊया पुढे आणि पाहूया आपलं नेक्स्ट सॅम्पल.
तर चला मित्रांनो, आपण जाऊया आपल्या आजच्या व्हिडिओचे शेवटचे सॅम्पल आणि ते म्हणजे तुम्ही इथे स्क्रीनवर पाहत आहेत. कलर तुम्ही पहा, आता राणी कलरमध्ये ही वस्तू तर देण्यात आलेली आहे, पण वेल्वेट बेसवर आहे म्हणून त्याचा जो लुक आहे ना थोडा वेगळा येत आहे, कारण की वेल्वेट बेस जो आहे ना हमेशापासून ब्रायडलसाठी कन्सिडर केला जात असतो. तर हा वेल्वेट बेसवरची वस्तू, कामची जर मी यावर गोष्ट करू म्हणजे वर्क जे आहे ना ते छान असं. सगळ्यात आधी आपण अपर साईडहून जाऊया तर त्याचा कमरपट्टाचा जो भाग आहे ना त्यामध्ये एक वेगळ्या प्रकाराचा मोटिव्ह देण्यात आलेला आहे आणि त्या मोटिव्हवरची जे आउटिंग आहे ना ती आउटिंग कोडिंगने फिनिशिंग करण्यात आलेली आहे आणि त्यावर जरकनचं काम करण्यात आलेलं आहे. दुपट्टाची जर मी याच्या गोष्टी करू तर दुपट्टा जो आहे ना पूर्ण चार साईड बॉर्डर देण्यात आलेली आहे, कोडिंगची फिनिशिंग आहे आणि त्या आतमध्येही सेम टू सेम मोटिव्हची फिनिशिंग करण्यात आलेली आहे. आणि जर ब्लाऊज पीसची इथे गोष्ट करू तर ब्लाऊज पीस तुम्ही इथे पाहत आहे, छान असा कपडा आहे आणि तुम्हाला फ्रंट साईड आणि बॅक साईड दोघांचे इथे काम देण्यात आलेलं आहे. स्लीव्हसाठीची ही एक्स्ट्रा जागा इथे देण्यात आलेली आहे. लेहंगाच्या जर भागाकडे जाऊ तर अपर साईडहून आपण खालच्या भागाकडे जर जात असू ना तर काम अजून जास्त वाढत जात असतं. आणि लास्ट पॅनल जर तुम्ही इथे पाहाल ना तर पॅनलची फिनिशिंग जी आहे ना ती सिक्वन्स सोबत करण्यात आलेली आहे आणि ती जी सिक्वन्स आहे ना ती कॉन्ट्रास्ट सिक्वन्स आहे, म्हणजे की गोल्डन कलरची सिक्वन्स आहे आणि तुम्हाला राणी कलरचा लेहंगा आहे तर दोघं कॉन्ट्रास्ट आहे, त्यामध्ये एम्ब्रॉयडरीची कॉन्ट्रास्ट कलरची फिनिशिंग देण्यात आलेली आहे. तर ओव्हरऑल एकदम छान असा डिझायनर लुक तुम्हाला याचा मिळत आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारच्या खूप सगळ्या वस्तू तुम्हाला Ajmera Fashion मध्ये मिळत असतात. तुम्हाला जर त्या हव्या असतील तर तुम्ही जरूर घेऊ शकतात. तर मित्रांनो, हा होता आपला आजचा व्हिडिओ. जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. So friends, this is your friend Vaishnavi Chauhan signing off.